नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
No sound no laser, Pintu Magdum फार्मसीचा स्तुत्य उपक्रम. अनिल उर्फ पिंटू मगदुम मेमोरियल फार्मसी कॉलेज धरणगुत्तीच्या वतीनं ध्वनी प्रदूषण व लेझर प्रदूषण या संदर्भात सामाजिक जाणीवेतून जनजागृती रॅली अभियान राबवण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सचिन निटवे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन जयसिंगपूर शहरात रॅली काढली. नो साऊंड नो लेझर अशा पद्धतीचे फलक लोकांचे लक्ष वेधून घेत होते. येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सार्वजनिक सण साजरे करतेवेळी सामान्य आजारी असणाऱ्या नागरिकांना ध्वनी व लेझर प्रदूषणाचा त्रास होणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे, असा संदेश या रॅलीतून देण्यात आला आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांच्या सामाजिक जाणीवेतून प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यापिका कुमारी मानसी झाडे यांनी हा उपक्रम पार पाडला. महाविद्यालयातील अध्यापक, अध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.